G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणजे सव्वीस जानेवारी आणि थोर संत श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांचा एकशे सत्याऐंशीवा संजीवन समाधी सोहळा या निमित्ताने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. दैवत थोर संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या या ठिकाणी एकशे सत्याऐंशीवा संजीवन समाधी सोहळा आपल्या इथं सालाबादप्रमाणे साजरा होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणजे सव्वीस जानेवारी या ठिकाणी देशभर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. आपण जर पाहिलं तर हा दुग्ध शर्करा योग आहे आणि याच पार्श्वभूमीवर कर्जत येथील श्री संत सद्गुरू गोदड महाराज तरुण मंडळ यांनी एक नवीन संकल्पना आपल्या सर्व नागरिकांसाठी या ठिकाणी आणलेली आहे. प्रेक्षक हो, आपण जर पाहिलं तर समाजाचं देणं आपण या ठिकाणी लागतो. ज्या समाजामध्ये आपण जन्म घेतला आहे त्या समाजातील जीवसृष्टी असेल त्या प्रत्येक सृष्टीसाठी आपण आपलं जीवनातील कार्य काही का होईना काम या ठिकाणी केलं पाहिजे. आणि हाच संकल्प समोर ठेवून कर्जत येथील संत सद्गुरू गोदड महाराज तन तरुण मंडळाच्या वतीनं भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपण म्हणलं आहे की जीवनातील सर्वात श्रेष्ठ दान कोणतं असेल तर ते फक्त रक्तदान आहे. या रक्ताच्या दानामुळं आपण कुठल्या का होईना व्यक्तीचा जीव वाचू शकतो. असे अतिशय सु श्रेष्ठ असं श्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान आहे आणि या रक्तदानाच्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या तरुण मंडळाने पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन या दोन वेळी ह्या रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि आपण हे जे आयोजन केलेलं आहे, हे जे संयोजक समितीचे हे सर्व जे तरुण मंडळ आहे त्यांच्याशी या ठिकाणी आपण संवाद साधणार आहोत. कशासाठी हे रक्तदान शिबिर आयोजित केले, का संकल्प या ठिकाणी राबवला आहे, तर आपण हे समितीचे जे सदस्य आहेत त्यातील काही मंडळी त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया. पुढे या थोडं.
प्रसाद भैया शाह म्हणून आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय नेमकं कार्यक्रम आहे, काय संकल्प आहे या
सद्गुरू गोदड महाराजांच्या पावनभूमीमध्ये सद्गुरूंच्या एकशे सत्त्याऐंशीव्या संजीवन सोहळा म्हणजे पुण्यतिथी उत्सवानिमित्त भारतीय प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी या दोन्हीचा सुवर्णसंगम साधून सद्गुरू गोदड महाराज तरुण मंडळानं या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन, रुग्णांच्या जीवनात आनंद फुलवणारं अशा प्रकारचं हे सर्वश्रेष्ठ दान या ठिकाणी असावं यासाठी हे हा प्रयत्न मंडळाने केलेला आहे. सद्गुरू गोदड महाराज तरुण मंडळ वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवतं. त्यामधील सर्वात महत्त्वाचा महाराजांच्या पुण्यतिथी दिनी होत असलेला हा रक्तदान शिबिराचा सोहळा अतिशय भव्य प्रमाणात साजरा करायचं मंडळानं ठरवलेलं आहे. रक्तदान जीवनदान, रक्तदान सर्वश्रेष्ठ दान, करुणीदान रक्ताचे फुलवा जीवन रुग्णांचे असं म्हटलं जातं. महाराजांनी स्वतःच्या जीवनामध्ये सातपुडा पर्वतावर वर तपश्चर्या करताना विविध वनस्पतींचा अभ्यास करून भाविकांच्या जीवनामध्ये आनंद फुलवण्याचं काम आयुष्यभर केलं. त्यांचा अनमोल ठेवा आजही महाराजांच्या या ठिकाणी ठेवलेल्या विविध संग्रहामध्ये आपल्याला दिसून येतो. त्याच धर्तीवर मंडळ काम करीत आहे आणि मंडळानं अतिशय भव्य प्रमाणात रक्तदान शिबिराचं आयोजन मराठी मुलांची शाळा कर्जत या ठिकाणी केलेलं आहे. स माझं सर्वांना आवाहन आहे की विविध आजारामध्ये रक्ताची गरज भासते, त्यामध्ये सर्वात प्रथम sickle cell anaemia, haemophilia, thalassemia, blood cancer, kidney failure आणि विशेष म्हणजे ॲक्सिडेंट्स यासाठी रक्ताची खूप गरज असते आणि त्यासाठी सर्वांनी आवश्यक रक्तदान करून या ठिकाणी रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घ्यावा व रुग्णांच्या जीवनात आनंद फुलवणारं हे सर्वश्रेष्ठ दान आपणही महाराजांच्या पुण्यतिथी दिनी, प्रजासत्ताक दिनी करावं असं आवाहन मी गोदड महाराज तरुण मंडळाच्या वतीने सर्व कर्जत परिसरातील नागरिकांना करतो. धन्यवाद.
कशासाठी आहे आपण पाहिले. माझ्यासमेत कर्जत शहरातील प्रसिद्ध असे डॉक्टर प्रकाश भंडारी आहेत, जे एक सामाजिक कार्यासाठी नेहमीच सर्वत्र अग्रेसर असतात. रक्तदानाचा हा जो संकल्प करण्यात आलेला आहे तरुण मंडळाच्या वतीनं, आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. डॉक्टर, या ठिकाणी हा जो संकल्प आहे, हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे श्री सद्गुरू गोदड महाराज तरुण मंडळ यांच्या वतीनं सव्वीस जानेवारीच्या या मुहूर्तावर आपण स्वतः वैद्यकीय डॉक्टर आहात, प्रसिद्ध आहात. डॉ रक्ताचं महत्त्व आपणास सर्व आहे. हा जो संकल्प युवकांनी केलेला आहे तो कसा पूर्ण करावा आणि या निमित्ताने नागरिकांना काय आव्हान करावं? पुढे आहे बाळासाहेब, सोडा पुढे.
आपल्या कर्जत शहराचं ग्रामदैवत व आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्याचं प्रत्येक वर्षीप्रमाणे सोळा फेब्रुवारी रोजी संपन्न होत आहे व या संजीवन समाधी सोहळ्याचं औचित्य साधून येणाऱ्या सव्वीस जानेवारीला संत सद्गुरू गोदड महाराज तरुण मंडळाच्या वतीनं भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अशा शिबिराचं हे पहिलं वर्ष जरी असलं तरी या तरुण मंडळाने असा संकल्प केलेला आहे की प्रत्येक वर्षी सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला रक्तदानाचं शिबिर घ्यायचा. उत्साह भरपूर आहे आणि आज वैद्यकीय शास्त्रा शास्त्रामध्ये कितीही प्रगती झालेली असली तरी अत्यावश्यक आणि तातडीच्या अवस्थेमध्ये रक्त भरल्याशिवाय चालत नाही. म्हणजे अत्याधुनिक औषधं जरी आलेली असतील तरी अत्यंत होणारा रक्तस्राव असेल, थॅलेसेमियासारखा आजार असेल, कॅन्सरसारखे दुर्धर आजार असतील, याच्यामध्ये किंवा असे काही आजार आहेत की ज्याच्यामध्ये रक्तनिर्मिती होत नाही किंवा झाली तरी त्या ब्लड सेल्स डेड होतात. तर अशा आजारामध्ये रक्तदान केल्याशिवाय किंवा रक्त भरल्याशिवाय त्या पेशंटचा जीव वाचू शकत नाही. तर अशा या रक्तदानामुळे अनेकांच्या अनेक पेशंटला जीवनदान मिळणार आहे. त्याच्यामुळे हा उत्कृष्ट असा संकल्प या तरुण मंडळाने केलेला आहे. शिवाय मी या तरुण मंडळाच्या वतीनं पंचक्रोशीतील सर्व लोकांना असं आवाहन करतो की आपण या रक्तदानामध्ये बहुसंख्येने सहभागी व्हाल, आपण सर्वजण सहभागी व्हाल असा विश्वास व्यक्त करतो.
महाराज तरुण मंडळाने उपक्रम सादर केला आहे. त्यामध्ये दुग्धशर्करा योग त्यांनी साधला आहे. सोळा फेब्रुवारीला संजीवन समाधी सोहळा सद्गुरू गोदड महाराजाचा, त्याचे औचित्य साधून सव्वीस जानेवारी व दरवर्षी पंधरा ऑगस्ट रोजी बी त्यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन करायचे ठरवले आहे. मी गेले दहा वर्षापासून एकशे आठ ॲम्ब्युलन्सवर काम करतो. वाढलेलं वाढलेलं ट्राफिक आणि अपघात काळी अपघाताच्या ठिकाणी रक्ताची गरज ही पडतेच. त्याचं औषध हे कोणतं औषध नाही आहे, रक्तच द्यावं लागतं त्या ठिकाणी. त्यावेळेस रुग्णाचे जीव वाचतात. एवढं महत्त्वाचं रक्तदानाचं महत्त्व आहे. आणि रक्तदान केल्याने पेशंटला पुन्हा म्हणजे जो रक्तदाता आहे त्याला काही अडचण येत नाही. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभागी होऊन रक्तदान करावे अशी मंडळाच्या वतीने मी विनंती करतो. धन्यवाद.
आपण या ठिकाणी पाहिलं की खऱ्या अर्थानं रक्तदान हे श्रेष्ठ दान का आहे डॉक्टरांनी सांगितलं आहे. मित्रांनो, संत सद्गुरू गोदड महाराजांनी या भूमीमध्ये भक्तीचा मळा फुलवला. प्रत्येकाचं जीवन आरोग्यदायी होण्यासाठी त्यांनी या ठिकाणी आरोग्यावर अनेक पुस्तकांचं आणि उपायांचं देखील लिखाण केलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने या पुनीत झालेल्या ग्रामभूमीमध्ये आज संत सद्गुरू गोदड महाराज तरुण मंडळाच्या वतीनं एक नवीन संकल्प त्यांच्याच या समाधीस्थळी करण्यात आलेला आहे. तो म्हणजे र वर्षातून दोन वेळा रक्तदान करण्यात येणार आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी यासाठी नाव नोंदणी देखील करण्यात आली आहे. ती म्हणजे डॉक्टर ओंकार भोज यांचं ओंकार क्लिनिक जे आहे त्यांचा क्रमांक आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी अकरा एकोणऐंशी पंच्याऐंशी. याशिवाय शुभम खाटेर म्हणून आहेत संतोष बेकर, छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी त्यांचा फोन नंबर आहे सत्त्याण्णव तीस अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस. आणि श्री दिलीप भोज यांचं बाजारतळमध्ये किराणा दुकान आहे, त्या ठिकाणी चौऱ्याण्णव त्रे त्रेचाळीस शेहेचाळीस पन्नास एकतीस
चौऱ्याण्णव तेवीस. तिथं चुकत झालं आहे, चौऱ्याण्णव तेवीस.
चौऱ्याण्णव तेवीस शेहेचाळीस पन्नास एकतीस असा हा क्रमांक आहे. डॉक्टर लक्ष्मण केसकर हे पण या ठिकाणी योगदान देणार आहेत. सर्वांना विनंती आहे की रक्तदान केल्यामुळं अतिशय चांगले फायदे प्रत्येक व्यक्तीला होणार आहे. तुम्ही सुदृढ आहात, जर तुम्ही सुदृढ असाल तर आपण रक्तदान हे केलंच पाहिजे. रक्तदान दर तीन महिन्यांनी करता येते. रक्तदानामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे रक्तदाब, हृदयविकाराचे प्रमाण घटते आणि रक्तपेशी तयार करण्यासही मदत होते. म्हणजे तुम्ही जर रक्तदान केलं तर तुमचं शरीर अतिशय निरोगी होणार आहे. मित्रांनो, काय सांगावं की तुम्ही केलेलं रक्तदान निश्चित एखाद्या व्यक्तीचं जीव वाचवणारं ठरणार आहे. त्यामुळं आता ह्या संकल्प सोहळ्यामध्ये आपणही रक्तदानाचं योगदान या ठिकाणी द्यावं असं आव्हान मी माझ्या G news चॅनलच्या वतीनं सर्व नागरिकांना आणि भाविकांना करतो. जय गोदड महाराज.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.